नमस्कार, आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. मी आपल्यासोबत सुरभी शिरपूरकर आणि आपण पाहत आहात Lokmat.
दीक्षाभूमी, संघभूमी, महाराष्ट्राची उपराजधानी, green city, orange city, tiger capital अशा अनेक नावांनी खरं तर नागपूरची ओळख जगभरात आहे. मात्र आज मतदानाचा निकाल आणि या निकालामुळेच नागपूर पुन्हा एकदा चर्चेत आलेलं आहे, कारण महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांसारखे VVIP seats याशिवाय नागपुरातून 6 महत्वाचे मतदारसंघ जे आहेत ते आहेत नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघ, अर्थातच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मतदारसंघ.
नागपुरातून येतात.
आणि आता ब्रेकिंग न्यूज अशी की देवेंद्र फडणवीस हे सध्या जवळपास 12,402 मतांनी लीडवर आहे. दक्षिण पश्चिम मतदारसंघात आतापर्यंत
7 फेऱ्या झालेल्या आहेत, 7 राऊंड झालेले आहेत आणि या 7 राऊंड्समध्ये सध्याची स्थिती काय आहे मी ते तुम्हाला सांगते आहे.
देवेंद्र फडणवीस वर्सेस प्रफुल्ल गुडधे पाटील आणि यांची खरं तरी लढत होती. देवेंद्र फडणवीस भाजपचे उमेदवार आणि प्रफुल्ल गुडधे पाटील हे आहेत काँग्रेसचे उमेदवार. मात्र देवेंद्र फडणवीस ज्या पद्धतीनं अपेक्षित होतं, कारण हॉट सीट आहे, VVIP seat आहे आणि यामुळेच आणि अर्थातच राज्याचे उपमुख्यमंत्री आहे, त्यामुळे कुठे तर त्यांचा विन होणं, जिंकणं हे साहजिक होतं असंच भाजप कार्यकर्त्यांना आणि नागपूरकरांचं सुद्धा असं ओव्हरऑल मत होतं. आणि हे मत आता कुठे तर खऱ्या अर्थानं समोर म्हणजे खरं होताना दिसतंय, कारण जवळपास 12,402 मतांनी सध्या दक्षिण नागपूर मतदारसंघातून देवेंद्र फडणवीस हे लीडवर आहेत. आणि पाचव्या फेरीमध्ये खरं तर 22,000 टोटल वोट झालेले होते, मतमोजणी झालेली होती, त्यामध्ये 17,781 मतांनी ते लीडवर होते आणि प्रफुल्ल गुडधे पाटील हे 10,151 मतांनी लीडवर होते. त्यामुळे एकंदरीतच राऊंड 1 पासूनच अगदी देवेंद्र फडणवीसांनी लीड घेतलेली होती. 4,000 मतांनी ते पहिल्या राऊंडमध्ये लीडवर होते आणि आता सातव्या फेरीमध्ये 12,402 मतांनी ते लीडवर आहे. दुसरं महत्वाचं विधानसभा मतदारसंघ अर्थातच नागपूरचा आहे, नागपूर दक्षिण विधानसभा मतदारसंघ. नागपूर दक्षिण विधानसभा मतदारसंघ यासाठी पण महत्वाचं येतं, कारण याच मतदारसंघातून खरं तर मोहन मते भाजपचे हे उमेदवार, भाजपचे आमदार आणि 2 वेळा ते आमदार म्हणून निवडून आलेले आहेत आणि विद्यमान आमदार आहेत आणि युवकांचा आवडता चेहरा म्हणून सुद्धा मोहन मते यांची जी आहे दक्षिण नागपुरात प्रसिद्धी आहे. मात्र यंदा दक्षिण नागपुरातून काँग्रेसने सुद्धा एक तगडा उमेदवार दिला, अर्थातच काँग्रेसचे जे आहे गिरीश पांडव हे दक्षिण नागपुरातून उमेदवार आहेत. आणि गेल्या वर्षी जर का म्हणजे 2019च्या विधानसभा निवडणुकीचं जर का आपण इथे बोलायला गेलो तर 2019मध्ये गिरीश पांडव <clears throat> अवघ्या काही मतांनी त्यांचा पराभव झालेला होता आणि याच पराभवानंतर आता पुन्हा एकदा काँग्रेसनं हा विचार केला की त्यांनाच रिंगणात उभं करावं आणि काँग्रेस आणि शिवसेना या दोन महाविकास आघाडीच्या पक्षांमध्ये खरं तर याच भागामध्ये म्हणजे नागपूर दक्षिण विधानसभा क्षेत्रामध्ये रस्सीखेच सुरू होती की आमचा उमेदवार म्हणजे या भागात आणि विशेष करून नागपूर दक्षिण आणि नागपूर दक्षिण आणि रामटेक या दोन भागामध्ये कमीत कमी आमचा उमेदवार असायला पाहिजे अशी अपेक्षा शिवसेना अर्थातच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेची ही तयारी किंवा अपेक्षा होती. मात्र या दक्षिणमध्ये काँग्रेसनं अखेर आपला उमेदवार उतरवलेला आहे आणि गिरीश पांडव हे जे आहे सध्या या दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार आहे काँग्रेसमधून. ज्या पद्धतीने आपण बघितलं 2019 मध्ये जवळपास 7042 मतांनी मोहन मते यांचा विजय झालेला होता. म्हणजे जवळपास खूपच कमी मतांचा हा फरक होता ज्यावेळी गिरीश पांडव यांना पराभवाचा सामना करावा लागला. मात्र यंदा ही जी टक्कर आहे, काटे की टक्कर ज्याला म्हणतात, स्ट्रॉंग फाईट जी आहे ती या दक्षिण विधानसभा मतदारसंघातून सुद्धा होणार आहे. पहिल्या दोन फेऱ्यांमध्ये कुठेतरी गिरीश पांडव समोर होते, मात्र आता जी माहिती येते त्या याच्यामध्ये 7042 मतांनी मोहन मते सध्या लीडवर आहेत. त्यानंतर आपण बघणार आहोत नागपूर मध्य विधानसभा संघ. आता खरं तर <clears throat> ज्या पद्धतीने आम्ही ग्राउंड रिपोर्टिंग करतो आणि लाईक अनेक महिन्यांपासून आमचं सुद्धा ओव्हरऑल प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये अगदी जवळून आम्ही या सगळ्या मतदारसंघाचा अभ्यास करायचो आणि अभ्यास केलेला आणि तिथे लोकांचं मत काय हे सुद्धा आम्ही जाणून घेतलं. सगळ्यात इंटरेस्टिंग कुठलं होतं तर हे आहे नागपूर मध्य विधानसभा संघ, कारण मध्य अर्थातच संघभूमी म्हणून नागपूरची ज्या देशभरात ओळख येते तीच संघभूमी खरं तर नागपूर मध्यमध्ये आहे. RSS राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं हेडक्वार्टर मध्यमध्ये आहे. याशिवाय केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे सुद्धा मध्यामधूनच बिलॉंग करतात. याशिवाय मोहन भागवत जे आहेत सरसंघचालक ते मध्यमध्ये असतात आणि अशातच मध्यमधून प्रवीण दटके भाजपचे हे उमेदवार आहे, MLC already ते आहेत आणि आता MLA साठी सुद्धा त्यांना विधानसभा जी सीट आहे विधानसभा इलेक्शनसाठी सीट देण्यात आलेली होती, वर्सेस काँग्रेसचे बंटी शेळके. आता बघा खूप महत्वाची ही फाईट आहे, कारण बंटी शेळके हा खरं तर एक कार्यकर्ता, एक सर्वसामान्य माणूस म्हणून त्यांनी आपला जो प्रवास आहे काँग्रेसमधून, काँग्रेसच्या माध्यमातून
या पक्षातून त्यांनी आपला राजकीय प्रवास सुरू केलेला होता.
अनेक अडचणींमध्ये लोकांच्या एका कॉलवरती धावणारा माणूस म्हणून बंटी शेळकेची खरं तर ओळख आहे. मात्र बंटी शेळके वर्सेस प्रवीण दटके वर्सेस पुणेकर, कारण पुणेकर जर का आपण बघितले तर हे अपक्ष उमेदवार आहेत आणि खरं तर या भागामध्ये कुणबी समाजाचा खूप मोठा वर्चस्व आहे. जवळपास 1.25 लाख लोक जे आहेत ते कुणबी समाजाचे येतात. त्यामुळे पुणेकरांना म्हणजे कास्ट फॅक्टरमध्ये जर का
आपण बघायला गेलो तर पुणेकरांना कुठे तर लीड मिळेल अशी अपेक्षा होती आणि असंच कुठे तर चर्चा होती. मात्र बंटी शेळके का काम बोलता है असंही म्हटलं जायचं. त्याच्याशिवाय प्रवीण दटके हे स्वतः itself he is a strong candidate आणि इतक्या वर्ष भाजपमध्ये घालवलेलं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अगदी निकटवर्गीयांमधून प्रवीण दटके यांचं नाव असतं, प्रत्येक वेळी ते त्यांच्यासोबत असतात, ते त्यांचे मार्गदर्शक आहे. आणि अशातच त्याचमुळे जरी भाजपमध्ये आपसात थोडासा या मुद्द्यावरून पण वाद झाला होता की ऑलरेडी एक आपल्याकडे एक पद असताना पुन्हा दुसऱ्यांदा त्याच उमेदवाराला पद देण्यापेक्षा दुसऱ्या कॅन्डिडेटची निवड करा असं भाजपमध्ये आपसात पुढे तर <clears throat> जे होतं कॉन्व्हर्सेशन सुरू होतं. मात्र अशात निर्णय असा झाला की प्रवीण दटकेंना ही सीट जी आहे ती देण्यात आली. त्यामुळे अशात प्रवीण दटके इतका स्ट्रॉंग व्यक्ती असताना सध्याच्या स्थितीमध्ये ते तिसऱ्या नंबरवरती आहे आणि आता पहिल्या नंबरवरती जर का कोणी असेल तर बंटी शेळके आहे. बंटी शेळके लीड करतात आणि जवळपास चांगल्या मताधिक्याने बंटी शेळके सध्या लीड करतात. त्यामुळे एकंदरीतच आपण बघितलं मध्य नागपुरात अगदी ज्या दिवशी निवडणूक झाली, निवडणुकाच्या दिवशी सुद्धा आपण बघितलं होतं की मध्य नागपूर हे एक जणू युपी बिहारचं मिनी बिहार, मिनी उत्तर प्रदेश अशा पद्धतीचं जे रूप आहे ते नागपुरात पहिल्यांदा बघायला मिळालेलं होतं. निवडणूक पार पडल्या, त्यानंतर बॅलेट पेपर्स आणि सोबतच EVM machine ज्या पद्धतीने ऑफिसर्स त्या सेंटरमधून सुरक्षित जागेवर नेण्याचा जेव्हा त्यांचा तो घटनाक्रम सुरू होता त्यावेळी काँग्रेसच्या उमेदवारांना एक मिसअंडरस्टँडिंग झाली की आता हे जे EVM आहे ते चुकीने म्हणजे चुकीचा EVM नेण्यात येतो आहे आणि सोबतच कुठलं सुरक्षा कर्मचारी सोबत नाही आहे अशा पद्धतीचं मिसअंडरस्टँडिंग झाले. त्यामुळे वाद इतका तो जो वाद आहे तो इतका जास्त चिघळला की त्यानंतर त्या EVM machine ज्या कारनी कॅरी ऑन होत होते त्या कारवरती दगडफेक, रॉडनी हल्ला, कर्मचाऱ्यांवरती रॉडनी हल्ला असे अनेक प्रकार घडले. याच्या विरोधात काँग्रेसच्या कार्यकर्त्यांवर, काँग्रेसच्या उमेदवारावर, बंटी शेळकेंवर स्वतः प्रवीण दटके आणि त्यांची टीम, कार्यकर्ते भाजपकडून आक्षेप घेण्यात आला, त्यांचा विरोध करण्यात आला आणि पोलिसांकडे तक्रार सुद्धा करण्यात आली. हे सगळं प्रकरण नागपूरमध्ये पहिल्यांदा घडलं. नागपूरनं हे पहिल्यांदा विटनेस केलं, कारण मध्य नागपूर हे खूप म्हणजे अति म्हणतात ना की एखाद्या विधानसभा क्षेत्रामध्ये सगळ्यात जास्त ज्याच्याकडे लक्ष असेल ते कुठलं, तर हे ते मध्य नागपूर. याच मध्य नागपुरात प्रियंका गांधी, काँग्रेसच्या प्रियंका गांधी स्वतः बंटी शेळके आणि त्यांच्या इतर काँग्रेसच्या उमेदवारांसाठी प्रचार करायला आलेल्या होत्या. याच मध्ये नागपुरात आपण बघितलं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्यासोबतच पूर्व केंद्रीय मंत्री स्मृती इराणी ह्या सुद्धा टक्कर देण्यासाठी म्हणजे आपल्या कार्यकर्त्याच्या प्रचारासाठी, प्रवीण दटकेंच्या प्रचारासाठी आल्या होत्या. त्यासोबत अभिनेत्री आणि आता राजनीतीमध्ये नुकतंच त्यांनी एंटर केलेला असलेला कंगना राणावत सुद्धा मध्य नागपुरात प्रवीण दटकेंच्या प्रचारासाठी आल्या होत्या. कारण खरं तर मध्य नागपूर हे अत्यंत महत्वाचं सीट आहे आणि इथे टफ फाईट आहे असं ऑलरेडी प्रत्येकच पक्षाला माहिती होतं आणि याच कारणाने आपापल्या पक्षाने आपापले स्टार प्रचारक बोलावले आणि या मध्य नागपुरात त्यांनी प्रचार केला आणि त्यामुळे कुठे तर मध्य नागपूरमध्ये संपूर्ण विदर्भाचं लक्ष लागलेलं आहे. आणि आता याच मध्य नागपुरातून नवीन अपडेट येते की आता जो हा आठवा राऊंड होतो आहे त्या आठव्या राऊंडमध्ये प्रवीण दटके जे आहेत ते लीडवर आहे आणि आपले बंटी शेळके हे माघारी आहेत. आता हे झालं मध्य नागपुरातून अपडेट. आणि आता आपण जाणून घेणार आहोत नागपूर उत्तर विधानसभा क्षेत्र अर्थातच उत्तरमध्ये सध्याची स्थिती काय, नॉर्थ कॉन्स्टिट्युएन्सी मध्ये सध्याची स्थिती काय. आपण जाणून घेतलं south west constituency, south constituency अर्थातच दक्षिण कॉन्स्टिट्युएन्सी, सेंट्रल अर्थातच मध्य कॉन्स्टिट्युएन्सी, नॉर्थ आपण जाणून घेतलं उत्तर आणि आता सॉरी माफ करा, आपण आता नॉर्थ जाणून घेणार आहोत की उत्तर विधानसभा क्षेत्रामध्ये नेमकी परिस्थिती काय आहे. राखीव मतदारसंघ आहे हा.
राखीव मतदारसंघ आहे, स्केड्युल्ड कास्टसाठी हा रिझर्व्ह मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर नितीन राऊत वर्सेस भाजपचे उमेदवार डॉक्टर मिलिंद माने हे दोघे कॅन्डिडेट्स आहे. खऱ्या अर्थानं <clears throat> 2019 मध्ये जर का आपण बघितलं तर चांगल्या मतांनी 20,694 मतांनी नितीन राऊत यांनी विक्टरी हासिल केली होती, जिंकलेले होते ते. आणि 2014 मध्ये मात्र मिलिंद माने यांनी नितीन राऊतांचा पराभव केलेला होता. पण आणि मिलिंद माने यांना त्यावेळी 68,905 वोट्स असं जवळपास हे गणित होतं 2014चं. नितीन राऊत हारलेले होते, मात्र नितीन राऊतांनी मेहनत केली, प्रचार केला, लोकांशी संपर्क साधला पुन्हा आणि 2019 मध्ये ते 20,694 मतांनी त्यांनी लीड केलेली होती आणि ते जिंकलेले होते. मात्र यंदा पुन्हा नागपूर उत्तरकडे पुन्हा राज्याचं लक्ष लागलेलं आहे, कारण अर्थातच स्केड्युल्ड कास्टसाठी हा रिझर्व्ह एरिया आहे आणि राखीव मतदारसंघ आहे, आंबेडकरवादी आहे तिथे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सगळे अनुयायी जे आहेत ते या परिसरामध्ये आहे. सेन्सिटिव्ह एरिया आहे, सोबतच एक धार्मिक दृष्ट्या सुद्धा अत्यंत महत्वाचा हा एरिया आहे. खरं तर विकासाच्या दृष्टिकोनातून कुठे तर लोकांमध्ये नाराजी सुद्धा बघायला मिळालेली आहे, कारण अतिशय छोट्या छोट्या वस्त्या उत्तर नागपूरमध्ये बघायला मिळतात आणि या वस्त्यांचा विकास कुठे तर
अजूनही पूर्णपणे झालेला नाही. त्यामुळे लोकांमध्ये जी नाराजी आहे ती आजही बघायला मिळते. मात्र लोकांची पहिली पसंती कोणाला असणार यंदा हे बघणं खरोखरच इंटरेस्टिंग राहणार आहे. कारण ज्या पद्धतीने 2019 मध्ये नितीन राऊत जिंकून आले, मात्र 2014 मध्ये बहुमताने, चांगल्या मताने जवळपास 70 म्हणजे 68,905 वोट्सने मिलिंद माने हे जिंकून आलेले होते. त्यामुळे यंदाची फाईट खूप टफ आहे. आणि सध्या जे काही आता काउंटिंग आलेले आहेत, जवळपास 6 ते 7 फेऱ्या झालेल्या आहेत आणि या फेऱ्यांमध्ये सध्या तरी या उत्तर नागपुरातून नितीन राऊत जे आहेत ते सध्या लीडवर दिसत आहेत. त्यामुळे अत्यंत महत्वाचा हा सुद्धा एरिया मानला जातो उत्तर नागपूर. आणि उत्तर नागपुरातनी ऑब्व्हियसली माजी मंत्री सुद्धा दिलेले आहे, नितीन राऊत हे माजी मंत्री राहिलेले आहे. त्यामुळे
ओव्हरऑल सध्याची स्थिती काय असणार आहे, त्यांना ते जिंकून आले तर त्यांना पुन्हा मंत्रिपद मिळेल, महाविकास आघाडी आले तर त्यांच्याकडे
नक्कीच मंत्रिपद जाऊ शकतं अशी सुद्धा चर्चा आहे, कारण ते एकंदरीतच स्ट्रॉंग कॅन्डिडेट आहे, सुशिक्षित कॅन्डिडेट आहे. यानंतर आपण पुढे वळणार आहोत नागपूर पश्चिम विधानसभा मतदारसंघाकडे, अर्थातच वेस्ट कॉन्स्टिट्युएन्सीकडे. नागपूर पश्चिम पुन्हा एक महत्वाचा विधानसभा मतदारसंघ, कारण आपल्याला आठवत असेल लोकसभा निवडणुकीमध्ये याच नागपूर पश्चिमातील उमेदवार विकास ठाकरे हे अगदीच कमी मतांनी यांचा पराभव झालेला होता. विकास ठाकरे वर्सेस केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यामध्ये खरं तर ही टक्कर होती आणि गडकरी अर्थातच देशाची पहिली चॉईस आहे, देशाचे फेवरेट आहे, देश नेते आहेत ते, त्यामुळे नितीन गडकरी हे विजयी झालेले होते लोकसभा निवडणुकीमध्ये. मात्र जर का आपण वोटिंगचं आपण पॅराग्राफ म्हणजे पॅरा हे बघितला तर त्या ग्राफमध्ये नितीन गडकरी हे अतिशय त्यांना जी लीड आहे ती खूप कमी झालेली होती. जवळपास 1,37,000 मतांनी गडकरी जिंकलेले होते. म्हणजे 1,37,000 मतं गडकरींचं जर का आपण नाव घेतोय तर हे मतं त्यांच्यासमोर खूप छोटे वाटतात, ही लीड खूप खूप कमी वाटते. मात्र गडकरी 1,037 जवळपास 37,000 मतांनी त्यावेळेस जिंकलेले होते. आणि अशातच याच मुद्द्यावरून विकास ठाकरे यांचा कॉन्फिडन्स वाढला की गडकरी सारख्या नेत्याला मी जवळपास 1,37,000 मतांनी माझा पराभव होतोय गडकरींसमोर, तर सोबतच गडकरींसोबत एकदा ते निवडणूक लढलेले आहेत, सोबतच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत ते दोनदा निवडणूक लढलेले आहे. अशातच यंदा माझा पराभव कसा होऊ शकणार? गडकरी आणि फडणवीस या दोन नेत्यांसोबत लढणारा माणूस, उसके सामने फिर और कोई भी आए, हार उसी की तय है, मैं तो जीत जाऊंगा. असंच एकंदरीतचा कॉन्फिडन्स जो आहे तो विकास ठाकरे यांच्यामध्ये आलेला आहे. मात्र आता बघा, इथे एक ट्विस्ट येतोय, कारण विकास ठाकरे versus Sudhakar Kohale. Sudhakar Kohale he is also strong candidate from BJP आणि अशामध्ये नागपूर पश्चिममध्ये सुधाकर कोहळे वर्सेस विकास ठाकरे यांच्यामध्ये जी लढत आहे ती सुद्धा एक काटेकी टक्कर ज्याला म्हणतात ती आहे. खरं तर नागपूर पश्चिममध्ये खूप अगदी लास्ट मोमेंटवरती नागपूर पश्चिम विधानसभा मतदारसंघाचा कॅन्डिडेट जो आहे भाजपकडून तो देण्यात आला. अवघे काही दिवसच होते निवडणुकीला आणि <clears throat> almost बाकी सगळ्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये नाव घोषित झालेले होते, मात्र पश्चिममध्ये वेस्ट कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये भाजपकडून हे नाव फायनल झालेलं नव्हतं आणि अखेर ते नाव फायनल झालं. 3-4 नावांमध्ये खरं तर त्यांची रेस होती आणि पूर्व महापौर तिवारीजी ते सुद्धा त्या लढतमध्ये होते, भाजपचे एक नेते आहेत जयप्रकाश गुप्ता ते सुद्धा त्या लढतमध्ये होते आणि यांच्यामधून खरं तर कोणाला तिकीट मिळणार याची आपसातच भाजपमध्ये खूप वेळ चर्चा झाली, कारण पश्चिम नागपूर हे महत्वाचं आहे. विकास ठाकरेंच्या दृष्टिकोनातून बघितलं गेलं तर त्यांच्याच बरोबरीचा स्ट्रॉंग कॅन्डिडेट असायला पाहिजे असं भाजपचं मत होतं आणि त्यामुळे खूप विचार विनिमय करण्यात आला आणि अखेर नागपूर पश्चिम विधानसभा मतदारसंघातून नागपूर वेस्ट कॉन्स्टिट्युएन्सी मधून सुधाकर कोहळे यांना जे तिकीट आहे भाजपने ती दिलेली आहे. मात्र आत्ताची जर का आपण परिस्थिती बघितली तर ठाकरे जे आहेत हे लीडवर आहेत. जवळपास 4000 मतांनी सुधाकर कोहळे यांना त्यांनी मागे टाकलेलं आहे आणि सध्या विकास ठाकरे जे आहेत ते सुधाकर कोहळेंच्या समोर आहेत जवळपास 4000 मतांनी. तर आपण बघितलं होतं त्यावेळीची जी होती म्हणजे पश्चिममध्ये विधानसभा जेव्हा लोकसभा निवडणूक जेव्हा होत्या त्याच पश्चिममधून केवळ 22,000 मतं जे आहेत ते गडकरींना मिळालेले होते. तर आपण विचार करू शकतो कमी केले होते, म्हणजे 22,000 मतांनी जे आहे पश्चिम नागपूरचं लोकसभा जेव्हा निवडणूक होत्या तेव्हा गडकरींचं जे मताधिक्य होतं 22,000 मतांनी त्या पश्चिम भागातून कमी झालेलं होतं. तर अर्थातच पॉप्युलॅरिटीच्या दृष्टिकोनातून सुद्धा विकास ठाकरे नाव महत्वाचं आहे. काँग्रेसच्या अनेक पदांच्या भूमिका त्यांनी पार पाडलेल्या आहे. सध्या काँग्रेसचे शहराध्यक्ष, यापूर्वी सुद्धा अनेक
म्हणजे स्टेप बाय स्टेप ते एक कार्यकर्त्यातून नेताचा हा जो प्रवास आहे त्यांनी तो पूर्ण पार
पाडलेला आहे. त्यामुळे लोकप्रिय नेता, एक आवडता चेहरा आणि एक आपला चेहरा असं कुठे तर नागपूरकरांचं त्यांच्याबद्दलचं मत आहे. त्यामुळे पश्चिम नागपुरात भाजपला कुठे तर पराभवाचा सामना करावा लागणार काय, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न सध्या इथे उपस्थित होतोय. मात्र अवघ्या काही तासानंतरच हे सगळे चित्र तुमच्या समोर असणार आहे. मात्र सध्याची स्थिती काय, सध्या निकाल काय सांगतो हे मी तुम्हाला सांगते आहे. आता सगळ्यात शेवटचा मतदारसंघ अर्थातच नागपूर पूर्व विधानसभा मतदारसंघ, नागपूर पूर्व ईस्ट कॉन्स्टिट्युएन्सी मध्ये आपण आता सध्या आलेलो आहोत आणि नागपूर पूर्व विधानसभा क्षेत्रातून तीन महत्वाचे उमेदवार, कारण बघा महाविकास आघाडीचा जर का आपण विचार केला तर महाविकास आघाडीमधून केवळ काँग्रेसच नाही तर शरदचंद्र पवार यांचा सुद्धा एक महत्वाचा, इनफॅक्ट सगळ्यात महत्वाची भूमिका त्यांची आहे. आणि अशातच आमचा कॅन्डिडेट तरी कुठे असायला पाहिजे अशी खरं तर त्यांची इच्छा होती. आणि याच पूर्वमध्ये काँग्रेसची सुद्धा इच्छा होती की आमचा कॅन्डिडेट या भागामध्ये असायला पाहिजे. मात्र आता ऑलरेडी काँग्रेसने दक्षिणमध्ये आपला जो आहे उमेदवार उतरवलेला आहे, उत्तरमध्ये उतरवलेला आहे, मध्यमध्ये उतरवलेला आहे, पश्चिममध्ये आहे, सगळ्याच जागेवरती ऑलमोस्ट काँग्रेसचे उमेदवार असल्यानंतर पूर्व विधानसभा क्षेत्रामध्ये शरदचंद्र पवार यांच्या गटातील दुनेश्वर पेठे हे या मतदारसंघातून उमेदवार आहेत. सोबतच कृष्णा खोपडे जे ऑलरेडी आमदार आहेत, विद्यमान आमदार आहेत, भाजपचे आमदार, ते आहे या मतदारसंघातून. आणि सोबतच अजित पवार गटातून ज्यांनी बंडखोरी केल्या त्या म्हणजे आभा पांडे, कारण त्यांची सुद्धा इच्छा होती की अजित पवार गटातून मला पण उमेदवारी मिळायला पाहिजे. मात्र पुन्हा इथे महायुतीचा फॅक्टर आला. महायुतीमधून ऑलरेडी इथे कृष्णा खोपडे असताना आभा पांडे यांना तिकीट देण्यासाठी त्यांचा नकार होता आणि आता म्हणजे निवडणुकीच्या पूर्वी त्यांनी बंडखोरी केली आणि अपक्ष उमेदवार म्हणून त्या रिंगणात आल्या. खरं तर तिघही उमेदवार बघितलं गेलं तर आपापल्या क्षेत्रामध्ये कुठेतरी स्ट्रॉंग भूमिका पार पाडतात, कारण आभा पांडे या नगरसेविकांपासून तर त्यांचा जो प्रवास आहे, राजकीय प्रवास, तो एकंदरीतच एक इन्स्पायरिंग प्रवास हा राहिलेला आहे, इन्स्पायरिंग जर्नी राहिलेली आहे. कारण पूर्व नागपूर हे खूप महत्वाचं विधानसभा क्षेत्र आहे, ईस्ट नागपूर ज्याला आपण म्हणतो, कारण या भागामध्ये सुद्धा अनेक मागासवर्गीय एरियाज आहेत ज्या एरियामध्ये खरं तर विकासाच्या दृष्टिकोनातून ते खूप मागासलेले आहे. विकास अद्याप तिथे खूप जास्त झालेला नाही आणि हाच विकास व्हायला पाहिजे म्हणून सातत्याने आभा पांडे यांनी प्रयास केला आणि अखेर त्यांना तिकीट न मिळाल्यामुळे, म्हणजेच अजित पवार गटातून त्यांना तिकीट न मिळाल्यामुळे त्यांनी बंडखोरी केली आणि अपक्ष उमेदवार म्हणून त्या रिंगणात आहे. दुसरीकडे आपण बघितलं तर दुनेश्वर पेठे हे स्वतः शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार आहे, NCPचे शरद पवार चंद्रगडचे ते एक अध्यक्ष आहे शहराचे आणि अशातच एक स्ट्रॉंग कॅन्डिडेट म्हणून संयमी आहेत, शांत आहेत, मात्र एक विजन घेऊन ते सुद्धा पुढे आलेले आहेत. तर अशा पद्धतीने आणि तिसरा महत्वाचा कॅन्डिडेट अर्थातच आहे कृष्णा खोपडे. कृष्णा खोपडे यासाठी पण महत्वाचे कारण पुन्हा एकदा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी त्यांना खरं तर या रिंगणामध्ये म्हणजे राजकीय रिंगणामध्ये त्यांना आणलेलं आहे.
ते म्हणतात ना की एखादा कार्यकर्ता एक कार्यकर्ता असतो, मात्र एखाद्या नेत्याला तो पसंत पडला तर त्याचा जो राजकीय प्रवास आहे तो खूप पुढे जातो. अशामधलेच एक आहेत कृष्णा खोपडे. खरं तर एक सुरुवातीला पान ठेला असा त्यांचा हा व्यवसाय होता, पानाचा ठेला होता आणि गडकरींची त्यांच्यावरती नजर पडली. कार्यकर्ते पण होते ते भाजपचे आणि मग त्यानंतर त्यांचा प्रवास सुरू झाला. गडकरींनी म्हटलं की काम करणार का तुम्ही भाजपसाठी? त्यांनी म्हटलं मी एक सर्वसामान्य माणूस आहे, मी कसं करू शकणार? गडकरींनी विचारलं हो की नाही एवढं सांगा. त्यांनी म्हटलं हो, तुम्ही म्हटल्यानंतर मी आदेश कसा टाळणार. त्यानंतर ते भाजपमध्ये आले आणि त्यानंतर त्यांचा राजकीय प्रवास सुरू झाला आणि तेव्हापासनं आता ते भाजपचे अगदी स्ट्रॉंग कॅन्डिडेट, आवडते नेते अशी छबी जी आहे ती कृष्णा खोपडे यांची आहे. मात्र पुन्हा मी सांगते की पूर्व नागपुरात विकासाचे कामं कुठे तर प्रलंबित आहेत, भरपूर वर्ष झालेली आहेत, अनेक तिथे ब्रिजेस बनतात ते सुद्धा अजूनही कंप्लीट झालेले नाही. मात्र काही काम जे आहे ते वेगाने सुद्धा झालेले आहेत, त्यामध्ये कुठे तर केंद्रीय मंत्री गडकरी यांचा हात आहे, गडकरींनी ते काम वेगाने करून घेतलेले आहे असं लोकांचं मत आहे. त्यामुळे एकंदरीतच पूर्व विधानसभा मतदारसंघातून तीनही कॅन्डिडेट जे आहेत ते स्ट्रॉंग आहे. मात्र सध्याच्या स्थितीमध्ये कृष्णा खोपडे हे चांगल्या मतांनी लीडवर आहे. यापूर्वी आपण बघितलं होतं की कृष्णा खोपडे हे स्वतः आमदार राहिलेले आहेत, अनेक कार्य त्यांनी या भागात केलेले आहेत, युवकांचे आवडते नेते म्हणून सुद्धा कृष्णा खोपडे यांची प्रचिती आहे आणि एका कॉलवरती उपलब्ध राहणारा नेता कृष्णा खोपडे आणि मध्य नागपूरचा बंटी शेळके अशी या दोघांची ओळख आहे. त्यामुळे एकंदरीतच ही जी निवडणूक आहे, हे जे इलेक्शन आहे ते राजकीय दृष्टिकोनातून खूप महत्वाचं यासाठी पण होतं नागपूरसाठी, कारण अत्यंत महत्वाचे सीट्स जे आहेत त्या नागपुरात आहे, स्पेशली दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघ, कारण 23 नोव्हेंबर 2019चा तो तुम्हाला दिवस आठवणार असणार. 23 नोव्हेंबरचा तो दिवस होता 2019चा, ज्या दिवशी अगदी पहाटेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांनी खरं तर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची शपथ घेतलेली होती. आणि एनिवेज ते खूप काही जास्त काळ ती सरकार टिकू शकली नाही, 2-3 दिवसातच ती कोलॅप्स झाली. मात्र ज्या उमेदवाराच्या हाती, ज्या नेत्याच्या हाती संपूर्ण सरकार पालटण्याची ताकद आहे, तोच उमेदवार जर का नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभातून येत असणार तर तुम्ही इमॅजिन करा, जर का ही लीड अशीच कायम राहिली तर पुढचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होऊ शकतो, अशी सध्या जी चर्चा आहे ती राजकीय वर्तुळात आहे. त्यामुळे पुढचा मुख्यमंत्री हा नागपुरातून राहणार काय, असे अनेक प्रश्न, असे अनेक स्टेटमेंट जे आहेत ते सध्या समोर येत आहेत. कारण यापूर्वी ज्या पद्धतीने लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्राला खूप मोठा फटका बसलेला होता, त्यावेळी सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामाची घोषणा केलेली होती, आपलं मत व्यक्त केलं होतं की मी कुठे तर कार्यकर्ता म्हणून आता विधानसभासाठी काम करेल, भाजपसाठी काम करेल, लोकांसाठी काम करेल, मात्र मी सध्या राजीनामा देण्याची माझी इच्छा आहे. मात्र मग पुन्हा बैठका झाल्यात आणि आपण बघितलं अमित शहांसोबत बैठका झाल्यात, त्यांचं काही मत होतं की सध्या तुम्ही असं काही करू नका आणि जसं सुरू आहे तसं सुरू असू द्या, अशा पद्धतीनं त्यांची ती गोष्ट त्यांना ऐकावी लागली आणि त्यांनी आपला राजकीय प्रवास तसाच कायम ठेवला. मात्र आपण बघितलं की त्यांच्या हातात खूप मोठी जिम्मेदारी होती, खूप मोठी जबाबदारी होती. लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने भाजपमध्ये कुठे तर कॉन्फिडन्स, इनफॅक्ट ओव्हर confidence बघायला मिळाला होता, 400 पारचा हा जो नारा होता तो कुठे तर कमी झाला, कुठे तर त्यांना कमी मतांमध्ये, कमी सीट्समध्ये संतुष्टी मानावी लागली आणि याचमुळे भाजपच्या कॅन्डिडेटसाठी प्रत्येक भाजप नेत्यांनी एक स्टार प्रचारक म्हणून आपला जो प्रचार आहे किंवा आपली मेहनत जी आहे ती पणाला लावली आणि यासाठी विधानसभा निवडणुकीसाठी त्यांनी अतोनात मेहनत केली.
आणि आता ही मेहनत या विधानसभा निवडणुकीमध्ये खरोखरच काय दाखवणार, काय दृश्य असणार, काय रिझल्ट असणार आहे हे बघणं खूप महत्वाचं आणि खूप इंटरेस्टिंग असणार आहे. यापूर्वी अनेक निवडणुका देशानं बघितल्या, राज्यानं बघितल्या, मात्र यंदाची निवडणूक ही अनेक दृष्टिकोनातून खूप महत्वाची, इंटरेस्टिंग आहे. त्यामुळे आम्ही सुद्धा प्रत्येक अपडेट्स जे आहे तुम्हाला प्रत्येक क्षणाचे अपडेट्स केवळ नागपूरच नाही तर संपूर्ण राज्यातून लोकमतद्वारे तुम्हाला बघायला मिळत आहे. Lokmat Nagpur page, Lokmat main page, Lokmat YouTube page अशा अनेक पेजवरती तुम्हाला विदर्भाचे अनेक अपडेट्स जे आहेत ते तुम्हाला आम्ही देतो आहेत सातत्यानं. तेव्हा पुन्हा जरा वेळाने आपली पुन्हा एकदा भेट होणार आहे. कुठेच जाऊ नका. नागपूर, विदर्भ आणि राज्याचे अनेक अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्यासोबत राहा, पाहत राहा फक्त लोकमत.